एखाद्या कुटुंबात जर 5 भावंड असतील आणि त्यापैकी फक्त एकच व्यक्ती राज्याच्या राजकारणात दीर्घकाळ दबदबा गाजवत असेल तर स्वाभाविकपणे एक प्रश्न डोकं वर काढतो, काय तर बाकीच्यांचं काय झालं? म्हणजेच पहा ना, rajarambapu patil हे नाव घेतलं की आपल्यासमोर उभं राहतं एक प्रखर समाजवादी नेतृत्व, सहकार क्षेत्रात झळकलेला दीपस्तंभ, शिक्षणाचं महत्त्व समजून घेतलेल्या एका विचारवंतांचं रूप, त्यांनी उभारलेल्या संस्था, चळवळी आणि मूल्य आजही अनेकांचं जीवन घडवत आहेत. पण त्यांच्या 5 अपत्यांमध्ये केवळ जयंत पाटीलच का राजकारणात पुढे आले? बाकीचे का गप्प आहेत? त्यांनी राजकीय वारसा नाकारला का, की त्यांना कधी संधीच मिळाली नाही? हे प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. खरं तर आपण अनेक घराणी पाहिली, कुठं बाप लेक दोघंही मंत्री, कुठं दोन भावंड वेगवेगळ्या पक्षात, पण राजाराम बापूंच्या घराण्यात मात्र चित्र वेगळंच आहे. म्हणजेच काय तर राजाराम बापूंच्या इतर मुलांचं आयुष्य कसं होतं, ते कुठे आहेत, काय करतात आणि का ते जयंत पाटलांप्रमाणे राजकारणाच्या मुख्य प्रवाहात दिसत नाहीत, तेच आज सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Rajarambapu Patil हे महाराष्ट्रातील एक आदरणीय नेते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात शिक्षण, सहकार, सामाजिक विकासाच्या क्षेत्रात अमूल्य योगदान दिलं. त्यांच्या नावाशी जोडलं जातं तो राजकीय वारसा आणि सामाजिक बांधणी महाराष्ट्राच्या राजकारणाला अजूनही दिशादर्शक ठरते. मात्र राजाराम बापूंच्या 5 मुलांपैकी एकटेच jayant patil हे आज महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय असून त्यांच्या बहिणी आणि भाऊ राजकारणापासून दूर राहून वेगवेगळ्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक क्षेत्रात कार्यरत आहेत. खरं तर सध्या jayant patil यांच्यावर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या टीकेमुळे होणाऱ्या वादामुळे हे कुटुंब पुन्हा चर्चेत आलं आणि पाटील यांच्या घराण्याबद्दल देखील चर्चा आता सर्वत्र होते. त्यांच्या घराण्याचा इतिहास नेमका काय सांगते. rajarambapu patil यांचा जन्म 1920 साली झाला आणि त्यांनी त्यांच्या तरुणपणीच स्वातंत्र्य चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. त्यांच्या वडिलांचा आणि कुटुंबाचा इतिहास स्वातंत्र्य सैनिक म्हणून सुवर्णयुगाच्या भारताच्या निर्मितीमध्ये महत्त्वाचा होता. त्यांनी कोल्हापूरमध्ये लॉचं शिक्षण घेतलं आणि तेव्हापासूनच सामाजिक कार्यात रुची दाखवली. त्यांचा विश्वास होता की शिक्षण हे समाजाच्या विकासाचं प्रमुख साधन आहे. त्यामुळे त्यांनी 1945 साली कासेगाव एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, ज्याने महाराष्ट्रातील विशेष करून वाळवा तालुक्यात शिक्षणाचा प्रकाश पसरवला. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागातील गरीब आणि मोकळ्या समाज परिसरातील मुलांना शिक्षणाच्या नव्या संधी दिल्या, ज्याचा परिणाम आजही त्या भागात दिसून येतो. त्यांची शिकवणी आणि प्रशासनाची शैली लोकांच्या मनावर ठसली. त्यांची ओळख एक सक्षम प्रशासक आणि शिक्षक म्हणून समोर आली. राजाराम बापूंच्या सामाजिक आणि राजकीय कार्यामुळे ते 1962 साली वाळवा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेले आणि त्यांनी सलग 22 वर्ष या पदावर आपलं काम केलं. या काळात त्यांनी सहकार क्षेत्राचा विकास केला. विशेष करून साखर कारखान्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यावर त्यांनी भर दिला. त्यांनी आपल्या कर्तृत्वानं मंत्रिपद सांभाळलं आणि राज्याच्या विकासासाठी खूप काही केलं. पण त्यांच्या कुटुंबात राजकारणाकडे फक्त jayant patil यांनीच वाट धरली.
Jayant Patil हे त्यांच्या वडिलांचा वारसा पुढे नेत आहेत आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे वरिष्ठ नेते म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. त्यांनी शालेय जीवनापासूनच समाजकार्य आणि राजकारणाचा अनुभव घेतला आणि पुढे जाऊन अनेक मंत्रिपदं आणि जबाबदाऱ्या पार पाडल्या. पण प्रश्न असा निर्माण होतो की जर राजाराम बापूंचे 5 अपत्य असूनही फक्त जयंत पाटीलच राजकारणात कसे काय दिसतायत? बाकीचे कुठे आहेत? त्यांचा राजकीय आणि सामाजिक जीवनाशी काय संबंध आहे? तर राजाराम बापूंच्या कुटुंबातील इतर सदस्यांनी राजकारणापासून वेगळा मार्ग निवडलाय. त्यांच्या मोठ्या बहिणी उषादेवी यांचा विवाह प्रसादराव तनपुरे यांच्याशी झाला असून हे जोडपं स्थानिक राजकारणात सक्रिय आहे, परंतु ती केंद्रस्थानी किंवा राज्यस्तरीय राजकारणाशी फारशी निगडीत नाहीयेत. त्यांचा सामाजिक प्रभाव प्रामुख्यानं स्थानिक समुदायावर राहिलाय. उषादेवी यांचे सुपुत्र आमदार प्राजक्त तनपुरे हे देखील राजकारणात सक्रिय आहेत. दुसरे अपत्य भगतसिंह पाटील हे पूर्णपणे राजकारणापासून दूर असून शिक्षण आणि उद्योग क्षेत्रात कार्यरत आहेत. ते कासेगाव एज्युकेशन सोसायटीचा प्रशासकीय कारभार पाहतात आणि त्यांच्या व्यवस्थापनाखाली या संस्थेने आजही ग्रामीण शिक्षणात मोठा वाटा उचललाय. यावरून स्पष्ट होतं की भगतसिंग यांनी शिक्षण आणि समाजसेवेला प्राधान्य दिलं आणि त्यांनी राजकारणाच्या चकचकीतून स्वतःला दूर ठेवलं. तिसरी बहीण विजयाताई यांचा विवाह पुण्यातील एका नामवंत कुटुंबात झालाय, जिथे त्यांनी सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेतलाय. मात्र ते राजकारणाच्या मुख्य प्रवाहापासून काहीसे वेगळे आहेत. राजाराम बापूंची चौथी मुलगी म्हणजे निलिमाताई घुले यांचा विवाह सहकारी क्षेत्रातील प्रभावशाली कुटुंबात झाला असून त्या सहकार क्षेत्राच्या विकासासाठी कार्यरत आहेत. त्यांच्या कुटुंबात सहकार आणि सामाजिक बांधणीवर अधिक भर दिला जातो, जे स्थानिक स्तरावर समाजासाठी महत्त्वाचे ठरते. आणि पाचवे सुपुत्र jayant patil जे एकटेच राजाराम बापूंच्या राजकारणाचा वारसा पुढे चालवत आहेत. या पार्श्वभूमीवर राजाराम बापूंच्या कुटुंबाचा सामाजिक आणि आर्थिक आधार बळकट असल्याचं दिसून येतो आणि त्यांचा प्रभाव महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आर्थिक जीवनावरही आहे. जेव्हा राजकीय संघर्ष किंवा वाद निर्माण होतो तेव्हा या कुटुंबाच्या सामाजिक प्रतिष्ठेवरही परिणाम होतो आणि त्यामुळं फक्त एका नेत्याचा नव्हे तर संपूर्ण कुटुंबाचा इतिहास आणि योगदान लक्षात घेणं गरजेचं आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी jayant patil यांच्यावर केलेल्या टीकेमुळे आणि त्यानंतर निर्माण झालेल्या वादामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. पण यामागं केवळ राजकीय वाद नाही तर त्या कुटुंबाचा व्यापक सामाजिक संदर्भाचा विचार करणं देखील अत्यंत आवश्यक आहे. एकंदरीतच पाहता राजाराम बापूंच्या कुटुंबातील इतर सदस्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपली भूमिका साकारली असून त्यांचा प्रभाव राजकारणापेक्षा अधिक व्यापक सामाजिक आणि शैक्षणिक आणि आर्थिक आहे. त्यामुळे jayant patil हा कुटुंबातील एकमेव राजकीय नेता असला तरी संपूर्ण कुटुंबाचा महाराष्ट्राच्या समाजावर आणि विकासावर मोठा प्रभाव आहे. या कुटुंबाच्या इतिहासाला आणि विविध सदस्यांच्या योगदानाला योग्य सन्मान देणं आणि राजकीय वादांच्या पार्श्वभूमीवर त्यांचा विचार करणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा अशी कोणतीही चर्चा होते तेव्हा केवळ आरोप प्रत्यारोपांवर थांबण्याऐवजी या कुटुंबाच्या व्यापक सामाजिक सांस्कृतिक संदर्भांचा अभ्यास करणं देखील महत्त्वाचं ठरतं. राजाराम बापूंनी घडवलेलं हे कुटुंब आणि त्यातलं प्रत्येक व्यक्तिमत्व आपापल्या मार्गाने पुढे गेलं. जयंत पाटलांनी राजकारणात आपली छाप सोडली, पण बाकी भावंडांनी निवडलेला वेगळा मार्गही तितकाच महत्त्वाचा आहे. राजकारणापलीकडेही समाजसेवा, शिक्षण आणि उद्योग क्षेत्रात त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. असो, राजाराम बापूंच्या या कुटुंबाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.